पावसाळा सुरू झाला की काहीतरी गरमागरम चटपटीत खावंसं वाटतं. मग आज आपण तांदळाच्या पिठापासून शेंगोळे बनवूया. हे तांदळाच्या पिठाचे शेंगोळे गरमागरम खायला अतिशय रुचकर चविष्ट लागतात. अगदी कमी साहित्यात सहज असे बनवता येतात. तर याला ग्रामीण भागामध्ये पेडनोळी किंवा मिटुगळी म्हणतात. तर हे तांदळाच्या पिठाचे शेंगोळे कसे बनवायचे ते पाहूया. चला तर रेसिपी सुरू करूया. एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. याचे आपण आता शेंगोळे बनवायचे आहेत. शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला हा मसाला लागेल. तर वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी सोलून घेतल्या आहेत. तीन ते चार तुकडे आल्याचे घ्यायचे, दोन चमचे जिरे घ्यायचे, त्यानंतर चार ते पाच ओल्या मिरच्या घ्यायच्या. भरपूर अशी आपण कोथिंबीर घ्यायची, ही धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. तर कोथिंबीर चिरून आपण शेंगोळ्यामध्ये घालायची, बारीक अशी चिरून घ्यायची. तर आलं, लसूण, जिरे व ओली मिरची आपण मिक्सरला वाटून घ्यायची. मिक्सरचं छोटं भांड घेतलं आहे, यामध्ये मोडून आपण मिरच्या घालायच्या. जसं आपल्याला तिखट आवडत असेल तेवढ्या आपण यामध्ये मिरच्या घालायच्या. त्यामध्येच आपण लसूण घालायचा, त्यानंतर त्यामध्ये आले घालायचे, त्यानंतर जिरे घालायचे. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पाणी न घालता मिक्सर बंद चालू करून हे वाटण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर पाणी न घालता मिक्सर बंद चालू करत आपण हे वाटण असं करून घ्यायचं. तर जास्त हे आपल्याला याची पेस्ट करायची नाही, तर थोडं जाडच आपण असं हे मिश्रण ठेवायचं. त्यानंतर आपण कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची. या पद्धतीने अशी बारीक अशी आपण कोथिंबीर चिरून घ्यायची. पिठाची उकड करून घेण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवायची. तर कढई गरम झाल्यानंतर यामध्ये एक लहान दोन चमचे आपण तेल घालायचं. वाटण आपण करून घेतलं ते आपण तेलामध्ये घालायचं. एक ते दोन मिनिटं फक्त हे तेलामध्ये आपण परतायचं. परतल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालायचं. शेंगोळे बनवण्यासाठी एक वाटी आपण पीठ घेतलं तर यामध्ये आपण दीड वाटी पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलं. सर्व साहित्याचं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. त्यानंतर आपण यामध्ये पीठ घालायचं. पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
पाण्यामध्ये सर्व पीठ घातल्यानंतर गॅस बंद करायचा. पाच ते दहा मिनिटं असंच हे पीठ आपण झाकून ठेवायचं. तर पाच ते दहा मिनिटांनंतर पीठ गार झाल्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचं. तर कढईवरचं झाकण काढून आपण पीठ हलवून घ्यायचं. तर यामध्ये थोडं जर वाटलं आपल्याला तर थोडं पाणी घालायचं. सर्व पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलं. हे असं आपण चांगलं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतलं तर आता हे आपण चांगलं चिकनं करून पीठ घ्यायचं, त्यामुळे आपले एकदम शेंगोळ्या छान अशा होतात, तर ते चिंबत नाहीत. पीठ थोडा वेळ असं मळून घ्यायचं. छान असं पीठ मऊ असं मळून घेतलं तर आता या पिठाच्या आपण शेंगोळ्या बनवायच्या आहेत. पळपुटावरती किंवा पाटावरती अशा शेंगोळ्या बनवून घ्यायच्या, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने ह्या शेंगोळ्या बनवता येतात. तर आपल्याला जेवढ्या लहान मोठ्या शेंगोळ्या पाहिजे आहेत तशा आपण बनवून घ्यायच्या. तर या ठिकाणी अशा पातळ मी शेंगोळ्या बनवून घेते. अशा पद्धतीने शेंगोळ्या बनवायच्या आपण. अशा पद्धतीने बनवल्यामुळे एकदम झटपट अशा ह्या शेंगोळ्या बनवून तयार होतात. हाताला पीठ चिकटलं तर थोडं थोडं आपण तेल हाताला लावत शेंगोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं आपण हाताला तेल लावायचं. उकडीची चाळण घ्यायची, त्यामध्ये अशी हळदीची पाने घालायची. तर यामध्येच आपल्याला शेंगोळी उकडून घ्यायची आहे. तर छान अशी चवीला रुचकर अशी ही शेंगोळी लागतात, म्हणून आपण ह्यामध्ये हळदीची पाने घालायची. हळदीची पाने नसतील तर आपण चाळणीला तेल लावून त्यावरती शेंगोळी उकडून घ्यायची आहेत. तर सर्व शेंगोळे आपण आता यावरती ठेवायचं. थोडंसं हळदीच्या पानावरती तेल आपण शिंपडून घ्यायचं, त्यामुळे शेंगोळे पानांना चिकटत नाहीत. आता यावरती अशाच पद्धतीने सर्व शेंगोळ्या ठेवून उकडून घ्यायचे आहेत. तर असे हे शेंगोळे तयार आहेत. आता पाण्याला उकळी आली आहे, तर यावरती आपण शेंगोळे उकडत ठेवायचे. शेंगोळ्यासनी थोडं थोडं तेल लावायचं, त्यामुळे एकामेकाला असे शेंगोळे आपले चिकटत नाहीत, म्हणून असं थोडं थोडं तेल लावायचं शेंगोळ्यासनी. आता ह्यावरती झाकण झाकून आपण एक वीस मिनिटं चांगले शेंगोळे उकडून घ्यायचे. एक वीस मिनिटानंतर छान असे शेंगोळे शिजले आहेत. तर चांगले असे आपण शेंगोळे शिजवून घ्यायचे, त्यामुळे ते मोडत नाहीत. तर शेंगोळे गरम गरमच छान लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने तांदळाच्या पिठापासून गरमागरम शेंगोळे नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.